नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा. Little Echoes मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या आयुष्यात काही नाती अशी असतात जी बोलत नाहीत, मागत नाही, पण सतत आपल्या मागे सावलीसारखी उभी राहतात. अशीच एक माणूस म्हणजे आई. तिचं प्रेम, तिचा त्याग, तिचा आशीर्वाद कधी बोलून होत नाही, पण आयुष्यभर साथ देत राहतो. ही कथा आहे आनंद नावाच्या तरुणाची, जो मोठा झाला, यशस्वी झाला, पण आयुष्याच्या एका वळणावर त्याला समजलं की त्याच्या प्रत्येक पावलामागे कोणीतरी खंबीरपणे उभं होतं. चला तर मग पाहूया एक हृदयस्पर्शी प्रेरणादायी गोष्ट, आई जी सतत सावलीसारखी साथ देत राहते. आज आनंद देशातील एका मोठ्या टेक कंपनीचा सीईओ आहे. हजारो लोक त्याला आदर्श मानतात. पण आनंदचा प्रवास इथपर्यंत अगदी सोपा नव्हता. आनंद एका स्टेजवर उभा आहे. लोक टाळ्या वाजवत आहे. तो माईक समोर घेतो. हे यश माझं आहे, माझ्या मेहनतीचं, माझ्या संघर्षाचं, असं तो म्हणतो. आनंदचं लहानपण एका छोट्या गावात. त्याचे बाबा लवकर गेले आणि आई एकटीने त्याला वाढवलं. ती रात्रभर शिवणकाम करत असे, फाटकी कपडे शिवत असे, पण कधी आनंदच्या शाळेच्या फीला उशीर होऊ दिला नाही. आनंद दरवेळी विचारायचा, आई, तू एवढं काम का करतेस? ती हसायची, माझा आनंद मोठा होईल, त्याचं भविष्य उज्ज्वल असलं पाहिजे ना. जेव्हा आनंदला शहरात शिकायचं होतं, तेव्हा पैसे नव्हते. आईंनी तिची सोन्याची अंगठी गहाण ठेवली, पण तिने आनंदला काहीच सांगितलं नाही. आनंद फक्त एवढंच पाहतो, आई गुपचूप डबा पाठवते, माझ्या खर्चासाठी पैसे वेळेवर येतात. आनंद मोठा झाला, चांगली नोकरी लागली, पण आईकडे लक्ष देणं कमी झालं. तिचे फोन तो पटकन कट करायचा. आई, मी मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो, असं म्हणून. आई वाट पाहत राही. दरवेळी फोनवर तोच प्रश्न विचारायची, खूप दमतोस का रे? जेवतोस वेळेवर ना? पण आता आनंदला ते विचारणं जड वाटायचं. एक दिवस आनंदवर एक मोठा आरोप झाला. मीडियामध्ये बातम्या फिरू लागल्या. लोक बोलू लागली. त्याला वाटलं सगळं संपलं. तो एकटाच घरी आला. कुणीच नव्हतं, फक्त आई होती. तिने गप्प बसलेल्या आनंदच्या कपाळावर हात फिरवला. मी आहे ना बाबा, भीक नाही मागितली मी कोणापाशी, पण तुझं मनसामर्थ्य मात्र दान केलं तुला. आनंद आईपाशी बसतो. डोळे ओले होते त्याचे. आई, मी इतका गर्विष्ठ झालो होतो. तू नेहमीच माझ्या मागे सावलीसारखी होतीस. मी तुला विसरून गेलो. आई हसते.
आई पण म्हणजे काय रे? सावलीसारखं असणं. मी आहे ना तुझ्यासोबत, कुठे गेलास तरीही. आई एक अशी शक व्यक्ती जी आपलं आयुष्य घडवते, पण कधीच श्रेय घेत नाही. तिला न गमावता तिला समजून घ्या, कारण तिचं प्रेम हेच आपलं खरं बळ. आई कधीच मागणी करत नाही, ती फक्त देत राहते. प्रेम, वेळ, त्याग आणि धीर. आनंदच्या यशामागेही त्याच्या आईचं हेच निस्वार्थ प्रेम होतं. पण आपल्याला अनेकदा हे उशिरा समजतं. जर तुमच्यासोबतही अशी आई आहे जिने तुमचं जग उभारलं, तर तिच्याशी अस आजच बोला. तिला सांगा, आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि खूप ऋणी आहे. जर तुम्हाला माझी कथा आवडली आहे तर आईला thank you आई असं म्हणा आणि अशाच हृदयस्पर्शी गोष्टी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आईसारखं प्रेम जगात दुसरं कुठेच नाही. आई एक अशी शक व्यक्ती जी आपलं आयुष्य घडवते, पण कधीच श्रेय घेत नाही. तिला न गमावता तिला समजून घ्या, कारण तिचं प्रेम हेच आपलं खरं बळ. आई म्हणजे मदर, त्याग म्हणजे सॅक्रिफाईस, सावली म्हणजे शॅडो, प्रेम म्हणजे लव, संघर्ष म्हणजे स्ट्रगल, यश म्हणजे सक्सेस, आत्मभान म्हणजे जाणीव, रिअलायझेशन, कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड, साथ म्हणजे सपोर्ट, निस्वार्थ म्हणजे सेल्फलेस, माया म्हणजे अफेक्शन ऑर अ केअर, प्रेरणा म्हणजे इन्स्पिरेशन, आधार म्हणजे पिलर ऑर अ फाउंडेशन, समर्पण म्हणजे डेडिकेशन, शक्ती म्हणजे स्ट्रेंथ. आई म्हणजे न बोलता सगळं समजून घेणारी. A mother is someone who understand everything without word. आईचं प्रेम हेच आपलं खरं बळ. A mother's love is our true strength. यशाचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला जातं तर ते आईला. If anyone truly deserves the credit for our success, it's mother. आई ही सावलीसारखी असते, शांत पण कायम सोबत. A mother is like a shadow, silent but always present. आईच्या त्यागामागे संपूर्ण जग. आई ही सावलीसारखी असते, शांत पण कायम सोबत. A mother is like a shadow, silent but always present. आईच्या त्यागामागे संपूर्ण जग उभं असतं. Behind a mother sacrifice stands an entire world. तिने कधीच तक्रार केली नाही, पण नेहमी साथ दिली. She never complained but always stood by. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा आई उभी असते. When everyone leaves, a mother stand strong.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आईचा हात सोबत असतो. At every turn of life, her guiding hand is always there. आई म्हणजे निस्वार्थ समर्पण. A mother is the epitome of a selfless devotion. आई एक नाव ज्यावर संपूर्ण आयुष्य उभं राहतं. Mother, a name on which an entire life is built.
आई कधीच मागणी करत नाही, ती फक्त देत राहते. प्रेम, वेळ, त्याग आणि धीर. आनंदच्या यशामागेही त्याच्या आईचं हेच निस्वार्थ प्रेम होतं. पण आपल्याला अनेकदा हे उशिरा समजतं. जर तुमच्यासोबतही अशी आई आहे जिने तुमचं जग उभारलं, तर तिच्याशी आजच बोला. तिला सांगा, आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि खूप ऋणी आहे. जर तुम्हाला माझी कथा आवडली आहे तर आईला thank you आई असं म्हणा आणि अशाच हृदयस्पर्शी गोष्टी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आईसारखं प्रेम जगात दुसरं कुठेच नाही.